सर, आता नुकत्याच लोकसभेच्या इलेक्शन झाल्या, बारामती मतदारसंघातून सुप्रियाताई अतिशय मोठ्या फरकाने निवडून आल्या. तुम्ही पवार साहेबांबरोबर काम करतात, काय भावना व्यक्त कराल या संदर्भात?
यात प्रामुख्याने सुप्रियाताई ह्या अतिशय अटीतटीच्या ह्या इलेक्शनमध्ये चौथ्यांदा खासदार झाल्या. हा आमच्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आम्ही सर्व डॉक्टरांच्या वतीने मी त्यांचे अभिनंदन करतो. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये दहा सीट्स राष्ट्रवादी काँग्रेस प पार्टीला पवार गटाला मिळाल्या, त्यातल्या आठ सीट ह्या निवडून आल्या. हे सर्व श्रेय सर्व महाराष्ट्राच्या जनतेने साहेबांवर दाखवलेला विश्वास हे याचं द्योतक आहे असं आम्ही समजतो. आणि आपण माहिती आहे की सुप्रियाताई या संसदरत्न आहेत. त्यांचं कामाच्या परफॉर्मन्सवरती यावेळी लोकांनी जास्त स्वरूपाचं त्यांना वोटिंग केलं. आपण बघितलं की पुण्यामध्ये सध्या जे काही ड्रग माफिया आणि ह्या गोष्टी होत आहेत, तर ह्या तरुणांच्या भविष्याच्या दृष्टीने पुण्याचं जे सुसंस्कृत पुण्याचं जे नाव आहे ते कुठे ना कुठेतरी खराब होतं आहे. तर याच्यावरती प्रामुख्याने क पोलिसांचा कंट्रोल राहिलेला नाही असं दिसतंय. तर याच्यावरती ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे असं लक्षात येतं आहे. त्याचबरोबर आपण बघितलं भारतात आणि महाराष्ट्रामध्ये ड हो हो घातलेले डॉक्टर्स जे आहेत, ह्या डॉक्टरांचे नीट ही जी एक्झाम आहे, ह्या एक्झाममध्ये पेपर फुटे असेल किंवा त्याच्यात करप्शन असेल तर हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. याच्यावरती सुद्धा परत एकदा नीट घ्यावी अशी आमची डॉक्टर सेलच्या तर्फे मागणी आहे.
मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे या महायुती सरकारचं करायचं काय? अरे या फडणवीसांचं करायचं काय? अरे या ठिकाणी शंभूराज देसाईचं करायचं काय? अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. धिक्कार असो, धिक्कार असो.